वाशिम जिल्ह्यातील कारंजात गर्भलिंग निदान प्रकरणी आरोग्य विभागाकडून कारवाई. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील डॉक्टर राठोड मॅटर्निटी व जनरल हॉस्पिटल या ठिकाणी गर्भलिंग निदान होत असल्याच्या माहितीच्या आधारे बुधवारी सायंकाळी 7 वाजता तपासणी करण्यात आली. उपसंचालक आरोग्य सेवा अकोला व जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय वाशिम व उपजिल्हा रुग्णालय कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेल्या तपासणीनंतर रुग्णालयात उपलब्ध असलेले उपकरणं पथकानं सील केले आहेत. कारंजा शहरातील बस स्थानकात परिसरात डॉक्टर राठोड मॅटर्निटी व जनरल हॉस्पिटल आहे. डॉक्टर महादेव राठोड, डॉक्टर रजनी राठोड हे या रुग्णालयाचे संचालक आहेत. या रुग्णालयात जिल्हा व जिल्ह्याबाहेरील एजंटच्या माध्यमातून गर्भलिंग निदानासाठी गर्भवतींना या रुग्णालयात तपासणीसाठी आणत होते. संबंधित एजंटला या कामासाठी 25,000 रुपये दिले जात असल्याची माहिती आहे. या माहितीच्या आधारे आरोग्य विभागाच्या पथकानं सायंकाळी 7च्या सुमारास रुग्णालयात तपासणी सुरू केली. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या तपासणीत रुग्णालयात गर्भलिंग निदान प्रक्रिया होत असल्याचं निष्पन्न झालं. या पथकानं रुग्णालयामधील सर्व उपकरणांची तपासणी केली. उपस्थित असलेल्या रुग्णांचे बयान नोंदवून घेतले. त्यानंतर संबंधित उपकरण सील करण्यात आले. या पथकात पुरुषोत्तम पवार, सावंत कोल्हे, श्रीरंग मेहेंगे, धम्मपाल अंभोरे, doctor Vijaya Paunikar, doctor Dhananjay Chimankar, advocate Shubhangi Thackeray, doctor NR. Salunke, doctor SN. Jadhav, Om Raut आदींचा सहभाग होता. कारंजा इथं गर्भलिंग निदान चाचणी सुरू असल्याची माहिती होती. या संदर्भात संबंधित डॉक्टर व रुग्णालयावर अकोला व वाशिम येथील आरोग्य विभागाच्या पथकाच्या वतीनं तपासणी करून पुढील कारवाई करण्यात आली आहे, असं डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा शल्यचिकित्सक वाशिम यांनी सांगितलंय. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.